मलिकवाड येथे शहीद भगतसिंग मैदानासाठी भूदान करणारे स्वर्गीय विलासराव देशपांडे यांच्या स्मरणार्थ बुरुज बांधणीचा भूमिपूजन सोहळा संपन्न. मलिकवाड, तालुका चिकोडी येथील मलिकवाड गावातील शहीद भगतसिंग मैदानासाठी सव्वा एकर इतकी जागा भूदान करून गावाच्या विकासात मोलाचा वाटा उचलणारे स्वर्गीय श्री विलासराव देशपांडे यांच्या स्मरणार्थ बांधण्यात येणाऱ्या बुरुज बांधणीचा भूमिपूजन व पायाखुदाई कार्यक्रम आज उत्साहात पार पडला. सदर बुरुज व्यंकटेश मंदिराजवळ गोलाकार पद्धतीने बांधण्यात येणार असून देशपांडे कुटुंबांच्या पुढाकारानं हा उपक्रम राबवण्यात येत आहे. भूमिपूजन सोहळा कार्तिक शुद्ध तृतीया, शुक्रवार दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता विधिवत पार पडला. या कार्यक्रमाचं पौरोहित्य श्री प्रमोद वष्ट यांनी केलं, तर भूमिपूजनाचं पूजनकर्म मलिकवाड गावचे इनामदार श्री राहुल देशपांडे सरकार यांच्या शुभहस्ते पार पडलं. याप्रसंगी मिथुन देशपांडे, किरण देशपांडे, माजी ग्रामपंचायत उपाध्यक्ष राजेंद्र पाटील, दिलावर मुल्ला, किसन खोत, महादेव वडगावे, बाबू करजगे, दर्शत दशरथ पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी उपस्थित सर्वांनी स्वर्गीय विलासराव देशपांडे यांच्या कार्याची आठवण करून देत त्यांचं समाजकार्य व गावच्या विकासासाठी दिलेलं योगदानाचं कौतुक केलं. देशपांडे कुटुंबियांनी घेतलेला हा उपक्रम गावातील सामाजिक ऐक्याचं, श्रद्धेचं, विकासाभिमुख विचारांचं प्रतीक असल्याचं मत ग्रामस्थांनी व्यक्त केलं. या बुरुजाच्या बांधकामामुळे गावच्या सौंदर्यात भर पडून भावी पिढ्यांसाठी प्रेरणास्थान ठरेल, असा विश्वास या प्रसंगी ग्रामस्थांनी व्यक्त केला. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.